शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये राहुरी इथं माजी खासदार राजू शेट्टी यांची पत्रकार परिषद झाली. शेतकऱ्यांच्या विरोधात कसे निर्णय सरकार घेत आहेत? शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव नाही, दुधाला हमी भाव नाही, होणारा शेतकऱ्यांचा खर्च देखील निघत नाही. दूध धंदा हा शेतकऱ्यांच्या शेतीचा जोडधंदा असला तरी त्याला तो परवडत नाही. सरकार मात्र नुसता घोषणांचा पाऊस पाडत असल्याचं सांगत शेतकरी हा मेताकुटीला आला असून येणाऱ्या अधिवेशनात सरकारने लवकरात लवकर निर्णय घेऊन शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव द्यावा, तसेच दुधाला 40 रुपये प्रतिभाव द्यावा, निर्यात बंदी उठवावी, नाहीतर येणाऱ्या काळात शेतकरी संघटनेच्या वतीनं राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व सरकारला जेरीस आणण्याचं काम शेतकरी संघटनेकडून करण्यात येईल, असा सरकारला रोखठोक इशारा शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे.
आणि राज्य सरकारचं शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडेच एकूण दुर्लक्ष आहे आणि एकूण सारासार विचार केला तर शेतकरी विरोधी धोरण मला या ठिकाणी दिसायला लागलेलं आहे. कारण कांद्यावर निर्यात बंदी लावली, कांद्याचे दर धडाधड खाली आले. सोयाबीन पेंड आणि पामतेल आयात केलं, सोयाबीन 9,000 वरून 4,500 वर आला. कापूस आयात केला, 12,000 वरून कापूस 6,000 वर आला. बासमती तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातली, आज धानाला भाव मिळत नाही. मका आयात करण्याचा निर्णय 26 जूनच्या अध्यादेशानुसार झाला आहे. दूध भुकटी 10,000 टन आयात केलं. खरं तर वास्तविक एकट्या महाराष्ट्रामध्ये 20,000 टन दूध भुकटी शिल्लक असताना असा निर्णय कशासाठी घेतला? ती म्हणजे साखरेच्या निर्यातीवर बंदी घातली, ऊसाच्या दरावर त्याचा परिणाम झाला. एकूण या सगळ्या सरकारच्या धोरणामुळं शेतकऱ्याला उत्पादन खर्चापेक्षाही कमी किमतीमध्ये शेतीमाल विकावा लागलेला आहे. त्यात बरीच भर म्हणून की काय नैसर्गिक आपत्त्यामुळं शेतकरी जर्जर झालेला आहे. कारण वैश्विक तापमान वाढीला शेतकरी जबाबदार नाही, पण त्याचा फटका मात्र शेतकऱ्याला बसतोय. या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर मग सरकार नेमकं करतंय काय? कृषीप्रधान असणाऱ्या देशामध्ये जर शेतकरी विरोधी धोरणं राबवली जात असतील तर मग शेतकरी टिकणार कसा? आणि हीच अवस्था आज दुधाची आहे. दुधाचे भाव 38 रुपये प्रति लिटर पासून आज 26 रुपयापर्यंत खाली आले, म्हणजे जवळपास 12 रुपयानं दर खाली आले. उत्पादन खर्चापेक्षाही कमी किमतीमध्ये दूध विकायची वेळ आली. पशुखाद्याचे भाव धडाधड वाढत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी जगायचं कसं?
सरकारनं मार्च महिन्यामध्ये प्रति लिटर 5 रुपये अनुदान द्यायचा निर्णय घेतला, परंतु त्याला नियम आणि अटी एवढ्या घातल्या की जेणेकरून सरकारला नेमके पैसे द्यायचे आहेत काही लाभार्थींना वगळण्यासाठी ज्या नियम अटी केलेल्या आहेत, हा संशय यावा अशा प्रकारचे नियम आणि अटी एवढ्या क्लिष्ट करून ठेवल्या. आता बजेटमध्ये सरकारनं जाहीर केलं की आणि 5 रुपये देऊ, परंतु मग मधल्या काळातलं काय? आणि हे 5 रुपये तर 1 जुलैपासून मिळणार होते, अजून आज 2 जुलै, काही त्याची तजवीज झालेली दिसत नाही. आणि आज आमची मागणी आहे की 40 रुपये दर मिळाल्याशिवाय दुधाचा धंदा हा परवडत नाही. त्यामुळे एक तर सरकारनं 40 रुपयाचा हमीभाव द्यावा, अन्यथा आम्ही आता गप्प बसणार नाही. सोमवारपर्यंत आम्ही वाट बघू, सोमवारनंतर आंदोलनाची तीव्रता वाढवू. वेळ प्रसंगी मुंबईला जाणारा दूध पुरवठा सुद्धा रोखल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, कारण आम्हाला माहित आहे मुंबईचं नाक दाबल्याशिवाय सरकारचं तोंड उघडत नाही. विकास मंत्र्यांनी कधी बैठक घेतली हे मला माहित नाही, मला तरी काय बैठकीला बोलावलं नव्हतं आणि बैठकीमध्ये काय झालं हेही माहिती नाही. आणि मग केवळ काही वृत्तपत्रामध्ये बातम्या आलेल्या आहेत की मुख्यमंत्री निवेदन स्वीकारतायत, काही लोक निवेदन देत आहेत, म्हणजे उभ्या उभ्या असं काय दुधाचा दर ठरतो का? तेव्हा हा सगळा फार्स आहे, लोकांना मूर्ख बनवण्याचा आहे. आता शेतकऱ्याला थेट आश्वासन पाहिजे, थेट हमी पाहिजे की आम्हाला दुधाचे 40 रुपये मिळणार आहेत का नाही. त्याचबरोबर मगाशी मी सांगितलं त्या पद्धतीनं सरकारच्या धोरणामुळे आमची शेती तोट्यात गेलेली आहे. उत्पादन खर्चापेक्षाही कमी किमतीमध्ये आम्ही शेतीमाल विकलेला आहे. तेव्हा जसं उद्योगपतींची 14,56,000 कोटी रुपये कर्ज राईट ऑफ केली, तसे सगळ्या शेतकऱ्यांची कर्ज राईट ऑफ करा, कारण सरकारच्या धोरणामुळे भाव पडलेले आहेत आणि आमचा सातबारा कोरा करा. सरकारला नेमकं काय करायचं आहे? कारण आजही देशामध्ये उत्तर प्रदेश नंतर दुधाच्या उत्पादनामध्ये महाराष्ट्र अग्रेसर असताना आज तसं बघायला तर देशातच अग्रेसर आहे, कारण उत्तर प्रदेशची एकूणच लोकसंख्या आणि भौगोलिक क्षेत्र लक्षात घेता जास्त असणं साहजिकच आहे. पण लोकसंख्येच्या पट्टीत विचार केला तर महाराष्ट्र आज देशामध्ये दुधामध्ये अग्रेसर असताना एका बाजूला शासकीय दूध संघाची ज्या काही जागा आहेत त्या खाजगीकरणामध्ये द्यायला सपाटा लावायचा, दुसऱ्या बाजूला मुंबईमध्ये माननची जी काही प्रॉपर्टी आहे ती मदर डेअरीच्या घशामध्ये घालायची. हे जे उद्योग चालू आहे म्हणजे तुम्ही सक्षम नाही आहेत का? महाराष्ट्र ज्या महाराष्ट्राकडे बघून कधी काळी देशातली दुधाची धोरणं ठरायची, त्या महाराष्ट्रावर एवढी वेळ आली का की महाराष्ट्राची शिखर संस्था कोणाच्या तरी ताब्यात देण्याची वेळ आली?
व्हिजन प्लस न्यूजसाठी विनाश पटेकर, राहुरी.